1 कोटी मिळाले, पण माझं प्वार गेलं. आईच्या हुंदक्याने न्यायाधीशही गहिवरले. लोकन्यायालयात ऐतिहासिक तडजोड, 1 कोटीचा अपघात विमा मंजूर. कराड येथे घडलेल्या गंभीर मोटार वाहन अपघात प्रकरणात लोकन्यायालयाच्या माध्यमातून तसेच दोन्ही पक्षकारांच्या परस्पर सहकार्यातून तडजोड होऊन अपघातातील पीडित अर्जदार मोहन मारुती शेवाळे व कुटुंबियांना दिनांक 13/12/2025 रोजी एकूण रुपये 1 कोटी इतकी भरीव नुकसान भरपाई अदा करण्यात आली. लोकन्यायालयामध्ये दोन्ही पक्षामध्ये सामंजस्याने चर्चा होऊन सदर तडजोड यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आली. त्यावर लोकन्यायालयाने आपल्या हुकुमाची मोहर उमटविली. या मंजूर नुकसान भरपाई विमा रकमेमुळे पीडित अर्जदाराला दिलासा मिळाला. न्यायालयात न्याय मिळतो याचा खराखुरा परिचय आज या निमित्ताने मिळाला, अशी उत्स्फूर्त भावना पीडित अर्जदाराने याप्रसंगी व्यक्त केली. 1 कोटीचा अपघात विमा मंजूर झाला. ही घटना कराड लोकन्यायालयातील ऐतिहासिक घटना म्हणून गणली गेली आहे. याशिवाय लोकन्यायालयाचे महत्त्व या घटनेने अधोरेखित केले आहे. या कामी माननीय लोक न्यायालयामध्ये प्रभावी मध्यस्थी म्हणून जिल्हा न्यायाधीश UL Joshi व DB Patange तसेच ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट SB Govekar यांनी काम पाहिले. तसेच अर्जदारातर्फे ॲडव्होकेट निरंज फिरंगे, ॲडव्होकेट अजिंक्य डुबल, ॲडव्होकेट मच्छिंद्र पवार, ॲडव्होकेट यशवंत बेंद्रे, ॲडव्होकेट ऋषिकेश जाधव यांनी बाजू मांडली. विमा कंपनीमार्फत ॲडव्होकेट SS Phadtare यांनी काम पाहिले. यावेळी संबंधित कुटुंबियांना हुंदका आवरला नाही. आपसुकच सर्वांच्या डोळ्यात पाणी आले. यावेळी जिल्हा न्यायाधीश UL Joshi यांनी स्वतःहून कुटुंबियांशी संवाद साधून धीर दिला. शिवाय यापुढील आयुष्य छान पद्धतीने जगा असा प्रेमाचा व धीराचा सल्ला दिला. या निमित्ताने जिल्हा न्यायाधीश यांच्यातील संवेदनशीलपणा दिसून आला.
माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय यांच्या मार्गदर्शनाखाली आणि माननीय प्रमुख जिल्हा न्यायाधीश यांच्या अध्यक्षतेत आज या आर्थिक वर्षातलं शेवटचं लोक अदालत कराड येथील जिल्हा न्यायालयात संपन्न झालं. आज सांगायला अभिमान वाटतो की नेहमीप्रमाणेच आजही या लोकन्यायालयात कराडच्या जनतेनं खूप साऱ्या केसेस मिटवून आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसंच या लोकन्यायालयासाठी सर्व विधिज्ञ आणि कराडची जनता यांचं आम्हाला खूप चांगलं सहकार्य लाभलं. आणि आज इथे विशेष एक बाब म्हणजे एक फौजी होते, त्यांचा मोटर ॲक्सिडेंटल क्लेम कॉम्पन्सेशन इथं होतं. आज ते गोवेकर वकील साहेब यांच्या सहकार्यानं हे आज इथं मिटलेलं आहे आणि त्या इन्शुरन्स कंपनीने आज 1 करोड रुपयाचा चेक इथं ते फौजीचे जे आई वडील आणि त्यांची पत्नी आहे यांना अदा केलेला आहे. आज शेवटच्या लोकअदालतीमध्ये हे आमचं मोठं यश आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं हे झालेलं आहे. त्यामुळे कराड तालुका विधी सेवा समिती ही शतशः ऋणी आहे.